चिंतनक्षण ही सूत्रे जगण्यातील हे अनुभवमय सार. श्रवण करूया आता सूत्रांचा हा सुबोध विस्तार.
फक्त दहा मिनिटं किंवा बारा मिनिटं आहेत. तर गेल्या वेळेस आपल्या परमार्थातल्या दंभाबद्दलचा विषय झाला. यावेळेला आता परमार्थातल्या प्रगतीविषयी आपण बोलतो. प्रगतीविषयी बोलायचं असल्यामुळे आपल्याला कमी वेळ असला तरी चालेल, कारण आपण सर्व प्रगतीच्या मार्गामध्ये असलेले. <laughs> काय प्रगतीचं सांगायचं, इथे एक दोन गोष्टी सुचवल्या आहेत, तेवढ्या फक्त आपल्या समोर असल्या म्हणजे झालं. की दोन गोष्टी आवश्यक आहेत असं म्हटलंय, त्या अनुभवाच्या आहेत. एक प्रयोग पाहिजे आणि दुसरी प्रतीक्षा पाहिजे. प्रयोग असतात, इथे काय आहे, प्रयोग आणि प्रतीक्षा असं म्हटलेलं आहे, व प्रतीक्षा असं म्हटलेलं आहे. तेव्हा दोन्ही गोष्टींची गरज आहे. काहींचा प्रयोगावर भर आहे पण प्रतीक्षेचा धीर नाही. काहींची नुसतीच प्रतीक्षा चालली आहे, प्रयोग काहीच नाहीत, म्हणून व म्हणजे <laughs> प्रत्येक शब्दाला त्यातल्या काहीतरी वेट किंवा त्याच्या मागचा काहीतरी अनुभव आहे. तो तर अशासाठी आहे की या दोन्हीची सांगड ज्याची असेल त्याच्या दृष्टीनं परमार्थाची प्रगती होईल. तेव्हा इथे पारमार्थिक प्रगतीसाठी हे म्हटलं की प्रापंचिक प्रगती लागू नाही असं नाही, पण परमार्थाच्या प्रगतीला मात्र जास्त लागू आहे. कारण व्यवहारामध्ये, आता परमार्थातले अपवाद मी सोडतो, पण व्यवहारामध्ये आपण साधं जरी एखादं बी जरी टाकलं तरी सुद्धा आपल्याला बी टाकण्याचा एक प्रयोग आहे आणि तो उगवून यायची प्रतीक्षा करावी लागते. तेव्हा अंकुर येतो कुठेतरी, म्हणजे पाणी आहे, हवा आहे, अमकं आहे, सगळं आहे, तरी सुद्धा आपल्याला तेवढा काळ थांबावं लागतं. एक साधं फुलाचं बी असलं तरी सुद्धा तेवढा वेळ थांबावं लागतं. अगदी लवकरात लवकर किल्ल्याला ते घालतात ना धने बिने काय ते लवकर उगवून येतात म्हणून घालतात, चटकन तयार होतं ते. तर ते शेत किती दोन तीन दिवसात पिकतं लगेच, पण नेहमीच्या शेताला आपल्याला किती वेळ लागतो, तेवढी प्रतीक्षा प्रपंचात सुद्धा अपेक्षित आहे. तर परमार्थात किती असेल, इथे तर दृश्य गोष्ट आहे. ठीक आहे, या वाणाऐवजी ते वाण, त्याच्याऐवजी ते वाण, काय हे असेल ते बीज असेल त्याप्रमाणे आपलं ते बदलत जातं. मग परवा म्हटलं तसं अक्रोडाचं फळ पुढच्या पिढीला, म्हणजे असं पण आहे. म्हणजे इतकं सुद्धा प्रपंचामध्ये व्हेरिएशन आहे. तर परमार्थात तर नक्की असेल, कारण तिथं परम अर्थ आहे. प्रपंचामध्ये सामान्य अर्थ आहे, त्याला परमार्थ म्हटलेलं आहे, श्रेष्ठ अर्थ आहे. जी गोष्ट जास्त श्रेष्ठ आहे ती मिश्वा मिळवायला काहीतरी प्रपंचापेक्षा जास्त श्रेष्ठ अशा स्वरूपाचे कष्ट असले पाहिजेत. त्यामध्ये प्रयोगाचे कष्ट आहेत आणि प्रतीक्षेचे पण कष्टच आहेत. कारण प्रतीक्षा करणं यासारखी कष्टाची गोष्ट नाही, खरं सांगायचं तर. ज्यांनी प्रतीक्षा केली असेल त्यांना कळेल.
की कधी आपल्यावर कृपा व्हायची, कधी आपल्याला आनंद व्हायचा, कधी आपण ते काय जे सांगतात आनंदाचे डोही वगैरे तसं आपलं व्हायचं, कधी चित्त शांत व्हायचं आपलं. चित्त असो द्यावे निवांत प्रसन्न, बरोबर आहे, हे सारखं बजावीत राहायला पाहिजे, हे बजावीत राहायचं, पण ते शांततेचा अनुभवही येत नाही ना. सारखं कोणतरी काहीतरी आपलं बिघडवतं, आपण काही करीत नाही बरं का, म्हणजे <laughs> आपण अगदी सरळ मार्गाने जात असतो. आता लोकीच असं धक्का मारतात, त्याला काय करायचं, तसं कोण ना कोणतरी काहीतरी धक्का देतो आणि आपलं ते बिघडतं. मग तसा जर अनुभव आपल्याला परमार्थाचा सर्वश्रेष्ठ अनुभव शांती आहे, आनंद आहे, तो जर आहे तर ती प्रगती गाठण्यासाठी आता पारमार्थिक प्रगती असं म्हटलेलं आहे. अगदी मोजक्या शब्दात सांगायचं असल्यामुळे त्यातल्या प्रत्येक शब्दाला काहीतरी अधिक ज्याला म्हणू वजन किंवा विचार करण्याची गरज आहे. स्थूल गाठायला सुद्धा आपल्याला म्हणजे त्यातल्या प्रगतीला सुद्धा वेळ लागतो हे आपण पाहिलं. तिथे सुद्धा प्रयोग करावे लागतात. आपण शेतकरी मंडळींना माहिती असेल, बागा करणाऱ्यांना माहिती असेल, तर एखाद्या ठिकाणाहून आणलेलं बी लागतं, एखाद्या ठिकाणचं लागत नाही. एखादं काय ते पिवळ्याचं सांगितलेलं आहे त्याला गुलाबी फुल येतं, असं काहीतरी होतं, गुलाबी आपल्याला पिवळं हवं म्हणून आणलं, पण ते प्रत्यक्षात गुलाबी आलं, आता काहीतरी घोळ झाला. मग ते काय निवडताना चूक झाली असेल, त्याची देताना चूक झाली, काहीतरी झालं असेल. म्हणजे तिथे सुद्धा प्रयोग करीत राहावंच लागतं सारखं. प्रयोग ही गोष्ट आपल्याला तिथे चुकली आहे का, तर नाही चुकली, तर परमार्थात ती केल्याशिवाय कसं चालेल? तर आपल्याला आपली भूमिका, मनाची ठेवण, आपली परिस्थिती, आपल्याला अनुकूल असलेले बाकीचे घटक, विशेषतः प्रतिकूल असलेले घटक, पण परमार्थात प्रतिकूल घटकांचं प्रमाण जास्त असतं. त्यातल्या त्यात घरातल्या घरात प्रतिकूल असतील तर फारच प्रयोग करावे लागतात. बाहेरचे प्रतिकूल असतील तर त्यांना एक वेळ दार लावून घेतला, आपल्यापुरता आपला परमार्थ म्हटलं आणि गप्प बसलं. पण समजा घरातलाच घटक प्रतिकूल असला तर हे काय हातात माळा घेऊन चालले अलीकडे वगैरे असं झालं की ते तिथंच प्रयोगाला सुरुवात होते आपल्या. त्यामुळे त्यात पुढे बाहेर गेलं तर मग नातेवाईक वगैरे सगळं, म्हणजे ह्या सगळ्या घटकामध्ये आपल्याला आपले प्रयोग करायचे आहेत. म्हटल्यानंतर प्रयोगामध्ये विशेष स्वरूप प्रकारचा आपले प्रयत्न आहेत. यामध्ये आपल्या जे व्यवहारामध्ये आहे त्यामध्ये बिफोर ऑर मोर हा जो मागे लावलाय त्याच्या प्रत्येक त्या योगाच्या मागे आपण जोडले जाण्याचे प्रयत्न करीत असणं हे प्रयोगाचं साधं स्वरूप, पण विशेष प्रयत्न करीत असणं हे प्रयोगाचं स्वरूप. आपल्याकडे विज्ञानामध्ये जसं विशिष्ट दिशा असते, त्याच्यामध्ये काहीतरी विशिष्ट गोष्ट ठरलेली असते, चौकट आखलेली असते, काहीतरी अनुभव पाहिलेला असतो, असं सगळं करून मग जे ठरतं त्याचे आपण ते प्रयोगशाळेत जाऊन ते प्रयोग, त्याला आपण प्रयोग म्हणतो. तर त्याच्यामध्ये त्याचे काही पूर्वाभ्यास झालेला आहे, आपला तो झाला नाही पण झालेला आहे, आणि तो आपल्या समोर आल्यानंतर आपण तो करून बघायचा आणि तसंच खरं ठरतं का, त्यामुळे काही सिद्ध होतं का, असं आपण पाहतो प्रयोगामध्ये. तर तसे इथे सुद्धा अनेक मार्ग अनेकांनी चालून पाहिलेले आहेत.
असंख्य अगणित माणसं चालून गेलेली आहेत, संत सत्पुरुष तर चाललेलेच आहेत, त्या सगळ्या मळलेल्याच वाटा आहेत, पण तरी सुद्धा असंख्य लोकांनी प्रयोग केलेले आहेत. माझ्या मनाच्या ठेवणीला इथे वर एक शब्द वापरला आहे, प्रगतीसाठी. ते पारमार्थिक प्रगती म्हणजे नक्की काय व्हायचं आहे याची सुद्धा आपल्याला निश्चित कल्पना असावी. की पारमार्थिक म्हणजे ते अनेकांना असं वाटतं की आता देवाला जायला लागलो, आता सगळं सुरळीत सुखरूप झालं पाहिजे, काहीही आडता नाही माझ्या कामाच्या, म्हणजे कसलं ते लग्न असू दे, आपले शिक्षण असू दे, ऍडमिशन असू दे, काय असेल ते असू दे, घरातली माणसं मनाप्रमाणे वागणं असू दे वगैरे सगळं, म्हणजे त्यात हळूच कंसात ते पण घालून टाकायचं, कारण ते काही शक्य नाही. <laughs> तसं काय जे काय असेल ते सगळं आता सगळं व्यवस्थित झालं पाहिजे अशी अपेक्षा असेल तर परमार्थाची प्रगती म्हणजे ते नव्हे. ती सुद्धा जी आहे त्यामध्ये प्रगतीमध्ये साधा शब्द आहे की आपण गती शब्द वापरतो, इथे प्रगती वापरतो. तर गती तर काय, एखादा बैल गाण्याभोवती फिरत असला त्याला गती नसते का? त्याच्याशिवाय तो तो फिरल्याशिवाय त्याचं काय ते प्रोडक्शन निर्माण होईल का त्याचं? तर त्या अर्थी त्याला पण गती आहे, पण इथे प्रगती आहे, कारण तिच्यामध्ये दिशा आहे आणि जागा सोडलेली आहे आपण जी राहतो ती. त्या बैलाने जागा सोडली नाहीये, तो तिथेच आहे, त्याची जी आखून दिलेली मर्यादा आहे त्याच्या बाहेर तो जायलाच तयार नाहीये. म्हणजे त्याचं ते कामच आहे, त्याचं चूक नाहीये, पण त्याच्यामध्ये प्रगती होत नाही, त्यामध्ये नुसतीच गती निर्माण झालेली आहे. तो कदाचित सावकाश फिरतोय, तो जरा जरा आणखीन तुम्ही हाकलं तर जोरात फिरेल, यापेक्षा काही नाही. तर त्यामुळे आपल्याला प्रगतीमध्ये दिशा अभिप्रेत आहे. तो जो प्रकर्ष आहे त्यातला, पर सुरुवातीला जो उपसर्ग वापरला तो प्रकर्ष त्या गतीचा विशेष प्रकर्ष म्हणजे कुठल्या तरी ध्येयाकडे गती असणं हे अभिप्रेत आहे. तर ध्येय काय आपलं आहे, तर चित्त शांत व्हायचं आहे. समजा ह्यातला आपल्या दृष्टीनं काय आपल्याला अनुभवायला येण्यासारखे चांगले अनुभव आहेत, मनाचे अनुभव आहेत सगळे त्या पातळीवरचे किंवा त्याच्या पलीकडचे आहेत. भगवंताचा अनुभव आहे, तो अत्यंत समाधानाचा अनुभव आहे. तर ह्या समाधानाच्या दृष्टीनं माझी गती आहे का नाही, ही प्रगती. नुसती गती तर असते, त्या गतीला जर अशी सर्क्युलर रूट तिचा जर असेल तर तो तिथेच राहतो, म्हणून ते साधन करतो अनेक वर्ष, पण प्रगतीचा अनुभव येत नाही असं म्हणतात. याचा अर्थ त्यांनी त्यांची जागा सोडली नाहीये, ते गाव सोडायला तयार नाहीच आणि परगावी जावं असं वाटतंय. आता हे कसं घडावं? जर प्रगती होत असेल तर मनुष्याचं गाव सुटलं पाहिजे. जर मनुष्य चालतोय तर त्याचं गाव नाही का सुटायला पाहिजे, ते मागे नाही का पडलं पाहिजे. पण समजा घराभोवती एखादा चक्कर मारत राहिला तर गती आहे की नाही? आहे, पण दुसऱ्या घरी पोहोचला का तर नाही. तशी आपल्या अवस्था या परमार्थामध्ये होऊ नये म्हणून त्याला निश्चित दिशा आहे आणि त्या दिशेच्या दृष्टीने वाटचाल सुरू आहे. मग ती दिशाची वाटचाल करताना काय करावं लागतं त्याला प्रयोग असा आपण म्हणतो. ते प्रत्येकाला आपापल्या परीनं वेगवेगळ्या पद्धतीनं करावं लागतं, कारण याच्यात ज्याची त्याची, कारण हा शेवटी प्रवास मनाचा असल्यामुळे ज्याची त्याची मनाची ठेवण वेगवेगळी आहे. त्या ठेवणीनुसार आपल्याला आपली सध्याची ठेवण आहे ती दुःखकारक किंवा असंतोषकारक, अशांतीकारक ठेवण आहे. ती हेवेची असेल, मत्सराची असेल, दुसऱ्याशी तुलना करण्याची असेल, स्पर्धा करण्याची असेल, काय असेल ते असेल. तीच जर ठेवण कायम मी ठेवली असेल तर परमार्थात सुद्धा तेच वाटायला येईल.
कारण ती मनाची ठेवण मी कायम ठेवली, त्या चक्रातून मी जाऊ इच्छितो, म्हणून मी त्यांच्यापेक्षा जास्त नाही, त्यांच्यापेक्षा कमी पडलो, अमकं झालं तमकं झालं, हे सगळं तिथे पण येईल. म्हणून यासाठी आपल्याला जी मनाची ठेवण आहे ती ठेवण दुःखकारक जे घटक आहेत ते सोडून मी पुढे जातो का, याच्यावर माझी प्रगती अवलंबून आहे. तिथे मत्सराचं काम नाही, तिथे तुलनेचं काम नाही, तिथे ह्या सगळ्या गोष्टी येत नाहीत ज्या प्रपंचामध्ये येतात. त्यांनी एखाद्या अमुक एका पद्धतीनं काम केलं तर त्याच्यापेक्षा जास्त जर एखाद्याने काम केलं तर त्याचा नंबर त्याच्या वर जातो. हे प्रपंच ठीक आहे, तिकडे तसलं काही नाहीये. परमात्मा अंतर्यामीच, त्यामुळे हा प्रश्नच नाही आहे खरं म्हणजे कोणाचा काही दुसऱ्याचा, परमार्थ एकाचाच आहे, त्यामुळे तिथे दुसऱ्याचा प्रश्नच नाही खरं. पण प्रपंचात दुसऱ्याशिवाय चालायचं नाही अशी अवस्था आहे. तर त्यामुळे या दोन्हीची गोष्टींचे करण्याचे कामं वेगवेगळी आहेत, ठेवण वेगवेगळी आहे, हे जर लक्षात आलं तर अधिक सोपं पडेल प्रयोग कोणते करावेत. जसं बाबांनी म्हटलं होतं एकदा, मी खाण्याचे प्रयोग करू का, हा प्रश्न प्रामाणिक आहे. बाबांनी महाराजांना विचारलं होतं ना की बाबा मी खाण्याचे काही प्रयोग करू का, तर बरोबर आहे. महाराज म्हणले खाण्यापेक्षा नामाचे प्रयोग करावेत म्हणले. ते उत्तरही मार्मिक आहे, ते प्रश्न सिन्सिअर आहे पण उत्तर मार्मिक आहे. तर आता खाण्याच्या प्रयोगाचा आपल्या शरीराशी संबंध आहे, त्याच्यातून जर मनाशी येणार असेल तर खाण्याचा संबंध आहे, नाहीतर खाण्याचा संबंध परमार्थाशी काही नाही. काय खातो आहे याच्याशी परमार्थाचा संबंध फार कमी आहे, आहे पण खूप थोडासा आहे, अगदी काही सूक्ष्म वासना त्यामधून खाण्यामधून काही आली असेल तर त्याच्याशी आहे, बाकी त्याचा मूळ मनाशी संबंध नाही, प्रगतीशी संबंध नाही. त्यामुळे खाण्यापिण्याची चर्चा यांना विचारलं होतं ना निसर्गदत्तांना, त्या मांसाहार नमकन दमकन त्याच्याविषयी, ते म्हटले ते इतके अर्जंट क्वेश्चन्स नाही आहेत माझ्यासमोर, त्याच्यापेक्षा अर्जंट प्रश्न आहेत म्हटले दुसरे, ते सोडवण्याची आवश्यकता आहे म्हटले. <laughs> ते त्यांनी बरोबर त्याचा खुलासा केलेला आहे. तर तसं निसर्गदत्त जसं म्हणाले तसं महाराज म्हणाले की हे करण्यापेक्षा आपल्याला जास्त नामाचे प्रयोग करायला पाहिजे. आता नामाचे प्रयोग म्हणजे काय अभिप्रेत असेल? नामाचा प्रयोग म्हणजे काय, आपण काय करणार नाही नक्की नेमकं, तर ठेवण आहे. माझ्या मनाला कोणतं नाम आवडतं ती एक ठेवण आहे, प्रकार आहे का त्याच्यामध्ये काहीतरी. जसं आपण हे शोधतो तसं ह्यातले प्रयोग शोधायला हरकत नाही. काही काही वेळेला नामाची वेळ असते, नामाचं प्रमाण असतं, किती प्रकारे नामाचे प्रयोग करता येतील. हा महाराजांचा प्रयोगाचा प्रश्न आला म्हणून उदाहरण देतो आपल्यासमोर की काही वेळा असतात, काहींचे सकाळच्या वेळेला इतकं छान नाम होतं की त्यांनी त्यावेळेलाच घ्यावं ना, उगाच दुपारी संध्याकाळी असं करण्यात अर्थ नाही. प्रयोगच करायचे तर नामाचे करावे असं महाराज म्हणाले. मग परमार्थाच्या प्रगतीसाठी ज्याला या प्रकारची ठेवण आहे चित्ताची, त्याच्या शरीराची म्हणा मनाची म्हणा जी काही ठेवण आहे ती सकाळी अनुकूल आहे, तर त्यांनी सकाळच्या वेळेत नाम घेऊन जास्तीत जास्त तो वेळ आपल्याकडे जे ओमा गुरुमध्ये ज्याच्या त्याच्या तत्वानुसार वेळ दिली ती काय आहे, ती प्रयोग करण्यासाठी दिलेली वेळ आहे. आता ज्याला शक्य आहे तो प्रयोग करेल, ज्याला ती वेळ अशक्य असेल तो दुसऱ्या वेळेला करेल. त्याच्या शरीराची काहीतरी प्रपंचाची ठेवण असेलच की नाही, की सकाळी उठून एखाद्याला ते जमतं, एखाद्याला दुपारच्या वेळेत सगळी झोप शांतपणे पूर्ण झाल्यावर जर समजा नामाला बसलं तर नामात लक्ष लागतं, मग झोप शांतपणे पूर्ण होऊ द्यावी. आता बाकीच्यांचा घरातला विरोध नाही पाहिजे, नाही तर ते दहा वाजता उठले तर सगळं घोटाळा व्हायचा सगळ्यांचा, तर तसं नाही करू. पण निदान आपल्यापुरता प्रयोग करायचा ना आपल्याला परमार्थाचा, मग ते चांगलं व्हावं असं आपल्याला वाटतं ना, मग चांगलं कधी होतं हे शोधून कोण काढणार, मीच काढणार.
हा परमार्थातला प्रयोग आहे. एक नाम घेतलं मी उदाहरणासाठी, आपण खूप गोष्टी घेऊ शकता, किती गोष्टी समोर आहेत. एक नाम घेतलं, ते माझं चांगलं कोणत्या वेळेला होतं, एक वेळेचा प्रयोग घेतला फक्त. तर हे माझं सकाळी होतं, जप पूर्ण झाल्यावर होतं, पहाटे होतं, संध्याकाळी होतं, रात्री झोपताना होतं, काय त्याची काहीतरी हे असेल. हे नुसतं वेळेचं झालं. ठिकाणाचं आहे. आपल्याला नामाला बसणं एका ठिकाणी जमलं, जर जास्त बसलं तर चांगलं होतं, असं पण असतं. काहींचं आसनावर बसून छान नाम चाललेलं आहे, काहींचं फिरत फिरत चांगलं चाललेलं आहे. कसं चाललेलं आहे त्याचं, एखाद्या ठिकाणी जाऊन चाललेलं आहे, एखाद्या मंदिरामध्ये जाऊन, तिथे जर काही त्रास नसेल आणि जर आपल्याला त्याचा उपद्रव होत नसेल, इतर कोणाला आपल्यापासून उपद्रव होत नसेल, असं जर आहे, व्यवहार पण सांभाळला, तर त्या तिथे जाऊन जर होत असेल तर अशा ठिकाणी जाऊन केलं तर आणखीन लवकर प्रगतीसाठी आपल्याला हे पाहिजे ना, सगळं परमार्थातल्या प्रगतीसाठी हे चाललेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला जर तिथं जाऊन ते सोपं पडत असेल किंवा शक्य होत असेल, गती निर्माण होत असेल, प्रगतीमध्ये गती पण आहेच, पण ती दिशा धरून गती आहे. आणि गाव सोडून दिलेलं आहे आपलं पहिलं, जिथे मी राहण्याची माझी नेहमीची गावं आहेत, म्हणजे काम, क्रोध, लोभ, मत्सर, माझे ज्या सगळ्या परमनंट रेसिडेन्स आहेत सगळे <laughs> ते सोडायचे, ते सोडून तिकडे जायचंय ना. मग त्याच्यात ते सोडल्यानंतर मी चाललेलो आहे आणि आता माझे प्रयोग चालू आहेत. त्यात मी हा एक वेळेचा सांगितला, दुसरा स्थानाचा सांगितला, हे नामाच्या बद्दलच चाललंय. एखाद्याचं स्थान बदलून सुद्धा त्याला चांगला उपयोग होतो. काही काही वेळेला असं होतं की अशा ठिकाणी जाऊन बसलं तर तिथे जप चांगला होतो, वातावरण चांगलं असतं, असं काही असेल आणि व्यावहारिकदृष्ट्या त्यात काही अडचण नसेल, ते गृहीत धरून सांगतो, व्यावहारिकदृष्ट्या अडचण नसेल तर तिथं जाऊन ते नामस्मरण केलं तर अधिक लवकर काम होईल. त्याचं काम लवकर होण्याशी संबंध आहे, प्रगती लवकर होण्याशी संबंध आहे, त्या स्थानाचा संबंध आहे, सत्संगाचा संबंध आहे. काही वेळेला सत्संगामध्ये नाम चांगलं होतं. किती प्रकाराने आपल्याला याकडे बघता येईल तितक्या प्रकाराने बघावं परमार्थात. म्हणून बाबांनी पुढे ज्या वेळेला स्वतःचे उपदेश मांडलेले आहेत त्यावेळेला, म्हणजे उद्या आता बाबांची जन्मशताब्दी आहे, तर त्यांनी स्वतःचे जे काही सूचना मांडलेल्या आहेत तर त्याच्यात बाबांनी ही सूचना मांडलेली आहे की परमार्थात प्रयोगशील असावं, असं त्यांनी स्वच्छ लिहिलेलं आहे मुद्दाम. त्या प्रयोगाची गरज आहे की आपल्या आपल्या परीनं जसं जसं आपल्याला जास्त नाम घेतलं, सलगपणे जास्त नाम घेतलं तर कंटाळवाण होतो काही वेळेला. हे जर आपल्याला होतंय तर घेऊ नये, हे करावं. काही वेळेला असं थोडा वेळ एक तासभर नाम घेतलं समजा, की अर्धा तास नाम घेतलं, प्रत्येकाची कुवतीचा प्रश्न आहे, सवयीचा प्रश्न आहे. तर एक तास घेतल्यानंतर आपल्याला बरं वाटतं, एक तासानंतर मध्ये ब्रेक घ्यावा, त्यानंतर मग पुन्हा जर पंधरा मिनिटांनी मी नामाला बसलो तर माझं नाम छान होतं. मी फक्त नाम उदाहरणासाठी घेतले म्हणून ना, बाकी सगळं त्यात परमार्थाची साधना आली असं आपण गृहीत धरू. तर पंधरा मिनिटांनी जर आपण हेच करायला घेतलं तर अधिक चांगल्या तऱ्हेनं नाम घेतो. आपल्याकडे आपण प्रयोग करत नाही का, मध्ये पद लावतो, पद लावल्यानंतर असं वाटतं बरं आता परत एकदा प्रसन्न झालं, आता सुरू कामाला परत, मग त्या जपाला चांगली क्वालिटी येते. हे जे काय प्रयोग आहेत हे प्रयोगच आहेत, दुसऱ्याला तसंच होईल असं नाही म्हणतायत.
तसंच सत्संगाच्या बाबतीत आहे की सत्संगामध्ये एखाद्या वेळेला नाम चांगलं होतं. घरातली समजा दोन तीन माणसं आहेत, ती एकत्र बसून जर जपाला बसलेली असतील तर त्यावेळेला नाम चांगलं होतं. हे कदाचित घरातल्या माणसांच्या बद्दल असेल, कदाचित एखाद्या समूहामध्ये सत्संगामध्ये ते असेल, तर तिथं जाऊन नाम घेतलं तर माझं नाम चांगलं होतं, मग तिथली वेळ चुकू नये, त्यावेळेला तिथे जाऊन हजर व्हावं आणि आपलं नाम घ्यावं. एखाद्याला या सत्संगाचं म्हणजे लोकांचं जमत नाही गणित, त्याला ते लोक असले म्हणजे त्याचं बिघडतं सगळं. मग अशी त्यांनी जाऊ नये, प्रयोग आहे, सर्वांना कॉमन नाही आहे. एकटा बसला की त्याचं जर चांगलं होत असेल तर त्यांनी एकटंच बसावं, हा त्याच्या दृष्टीनं प्रयोग आहे. ज्याला अशा तऱ्हेनं चार लोक बसलेले नामाला असले म्हणजे जोर येतो, त्याने चार लोक कुठे आहेत का यातले सात्विक ते बघावं आणि तिथे जावं. हा प्रत्येकाचा एक ज्याच्या त्याच्या प्रकृतीचा ठेवणीचा विषय आहे, आपल्याला संबंध प्रगतीशी आहे, तर त्या दृष्टीनं प्रयोग करावा. आणि प्रयोग केला की लगेच आपलं जसं रोप आपण उपटून बघत नाही, बस आपली वेळच संपली एकदम, <laughs> त्यामुळे काही इलाज नाही आता. वाढल्यावर उगवून येणारच आहे, काय प्रश्नच नाही, फळं फुलं येतील, काय अडचण आहे, तेवढी प्रतीक्षा असेल. हेच कृपादान तुमचे मज, हेच कृपादान तुमचे मज, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, हेच कृपादान तुमचे मज, हेच कृपादान तुमचे मज, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, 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 किंवा माझे सांगा काकुळती, किंवा माझे सांगा काकुळती, कृपाळ सज्जन तुम्ही संत जन, कृपाळ सज्जन तुम्ही संत जन. अनाथ अपराधी पतित आगळा, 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 परिपाया वेगळा मका करू, परिपाया वेगळा मका करू, कृपाळ सज्जन तुम्ही संत जन, कृपाळ सज्जन तुम्ही संत जन. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, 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 मग मज हरी उपेक्षिना, मग मज हरी उपेक्षिना, कृपाळ सज्जन तुम्ही संत जन, कृपाळ सज्जन तुम्ही संत जन. हेच कृपादान तुमचे मज, हेच कृपादान तुमचे मज, कृपाळ सज्जन तुम्ही कृपाळ सज्जन तुम्ही संत जन, कृपाळ सज्जन तुम्ही संत जन. जानकी जीवन स्मरण जय जय राम.